तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ना कोकणी प्रोडक्ट बघायला मिळतील.
जो आवाज है सादगी थी, अगर कोई मिसल खाने वाला बैठा हो, एक मिसल खा चुका हो और साहिबा जी के शब्द कानों पर पड़ते हो, नचा अभी नचा आपलं मन भारावून जात असतं आणि मनाला ही आशा असते की काहीतरी
हे बघा, फणस पोळी आहे, आवळा कॅन्डी आहे, आवळा मावा आहे, स्पेशल कुळथ पीठ आहे. चटच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ना मोजिटो तुम्हाला बघायला मिळेल. विर्जिन मोजिटो, स्ट्रॉबेरी, किवी,
त्याच्यामध्ये तुम्हाला मिसळ मिळेल तांबड्या रश्श्याची, तांबडी मिसळ, पांढरी मिसळ मिळेल, त्याच्यामध्ये फरसाण मिळेल, कांदा.
तांबडी मिसळ, पांढरी मिसळ पण मिळेल, फरसाण, हे वडा आहे आणि इथे मिसळ आहे. हे बघा, इथली मस्त अशी गरम गरम मिसळ तुम्हाला इथे आलात ना तर खायला मिळेल. तुम्हाला जर एकाच थालीमध्ये जर नाशिकची पण मिसळ खायची आहे आणि पुण्याची, तर दोन्ही हे बघा, हे नाशिकची मिसळीचा रस्सा आहे आणि हा पुणेरी मिसळीचा रस्सा आहे. बरोबर.
मालवणी वडे आणि मिसळ आहे.
चित्रित केलेला सुंदरसं गाणं.
पावाला ऑप्शन आहे. हेल्दी प्रकार आहे थोडा.
आणि यानंतर
वड्यांबरोबर मिसळ थोडा नवीन कन्सेप्ट आहे.
हा
आणि मिसळ पण मिक्स करतात त्याचे सफेद वाटाणे, लाल चणे, मूग मटकी आहे त्याच्यामध्ये.
मराठी गीतांची रणरागिणी म्हटलं तरी चालेल.
मिक्स आहे. या टाईप मध्ये मिसळ असणार आहे, आतमध्ये स्मोक देणार मस्त आहे. हे बघा, या टाईप मध्ये अशी स्मोक देऊन तुम्हाला असे फ्लेवर येईल त्याच्यामुळे स्मोकचा.
पहिली भेट या कार्यक्रमाची जी बैठकीची लावणी त्याच
काय नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, जर तुम्ही मिसळ प्रेमी आहेत तर हा महोत्सव तुमच्यासाठी भरलेला आहे. हा महोत्सव छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोर असलेल्या बीएमसी ग्राउंडला आहे आणि हा महोत्सव चार दिवस चालणार आहे. तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत हा महोत्सव आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे स्टॉल इथे लागलेले आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या महोत्सवाला जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे दादर स्टेशन आहे. तिथून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या इथे येऊ शकता. हे बघा, हे छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडलाच ना हे बीएमसी ग्राउंड आहे, जिथे मिसळ महोत्सव दोन हजार पंचवीस हा भरलेला आहे. हा चार दिवस चालणार आहे. हा महोत्सव तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे काउंटर आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. हे बघा, आपण आतमध्ये एंट्री केली ना की इकडे असे कार्यक्रम सुद्धा आहेत जिथे तुम्ही बसून आनंद घेऊ शकता. पहिलं काउंटर हे पानाचं काउंटर आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत. फायर पान आहे, चॉकलेट पान आहे, तसेच स्पेशल पान आहे, मोगाई पान आहे, वेगवेगळ्या बनारसी पान आहे आणि प्रत्येकाची रेंज आहे ना वीस ते पन्नासच्या आसपास आहे. तर तुम्हाला जर पाना पान खायचं असेल ना तर तुम्ही इथे येऊ शकता. आता आपण नेक्स्ट काउंटरला आलेलो आहे जिथे बेस्ट कंदी पेढे मिळणार आहेत. हे बघा, इथे ना कुंदा आहे, हा दीडशे रुपयाला पाव किलो मिळेल तुम्हाला. हा साखरेचा आहे, हे साखरेचे पेढे आहेत, हे पण तुम्हाला दीडशे रुपयालाच मिळतील. गुळाचा तुम्हाला कंदी पेढा हवा असेल ना तर हा दोनशे रुपयाला मिळेल. तर तुम्हाला कंदी पेढे खायचे असेल तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे नेक्स्ट काउंटरला. महालक्ष्मी कोकणी मेवा म्हणून आहे. इथे सर्व प्रकारचे ना कोकणी पदार्थ होलसेल भावात मिळतात.
क्या बात है, स्वर्गीय मोहम्मद रफी साहब जी की फरमाइश मोहम्मद रफी साहब जी का गाया हुआ ये अंदाज था.
जर तुम्हाला ऑर्डर जरी द्यायची असेल ना तर बघा इथे नंबर लिहिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून ऑर्डर देऊ शकता.
इस अंदाज को बस मैं कहना चाहूंगा कि जो आवाज है सादगी थी, अगर कोई मिसल खाने वाला बैठा हो, एक मिसल खा चुका हो और साहिबा जी के शब्द कानों पर पड़ते हो, नचा अभी नचा तो दो तीन मिसल खा के गया, ऐसे मुझे लगता था.
इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ना कोकणी प्रोडक्ट बघायला मिळतील. हे बघा, फणस पोळी आहे, आवळा कॅन्डी आहे, आवळा मावा आहे, स्पेशल कुळथ पीठ आहे, चटणी आहे, वेगवेगळे मसाले आहेत, आंबा पोळी आहे, आपला कोकणी मेवा खाजा आहे, लाडू आहेत, वेगवेगळे पदार्थ आहेत.
ऐसे अंदाज के साथ साहिबा जी गाना गाने को पेश कर रहे थे. तो आइए, जब से प्रोग्राम यहाँ पर शुरू है तब से लेकर अब तक कुछ पुराने गीत पुराने अपने उस दौर के हम सब कलाकारों ने आपके लिए पेश किए.
तर तुम्ही नाचणी पीठ वगैरे घेतलं नाही, सगळं साठ रुपयाला आहे.
तो आइए, एक दौर का, इस जमाने का, इस फैशन को फॉलो करने वाला, यानी कि नाइंटीज़ के बाद दो हज़ार दो हज़ार इक्कीस अरिजीत सिंह इस इंडस्ट्री में आ गए और
थालीपीठ सत्तर रुपयाला आहे. हे किती ग्रामचं आहे? हे पाव किलो आणि अर्धा किलो आहे. आणि ज्वारी पीठ कसं आहे? साठ किलो, साठ रुपये अर्धा किलो. आणि कुळीत पीठ सत्तर रुपये,
सत्तर रुपये पाव, ऐंशी रुपये पाव, दोन प्रकारचे आहे
उन्होंने इस इंडस्ट्री को एक अलग अंदाज बना दिया है. तो
सत्तर रुपये आणि
मसाला.
आइए, नए दौर में नए अंदाज के साथ आपके सामने अमित देसाई जी इस नए गीत को नए अंदाज में, अरिजीत सिंह का जो अंदाज है, उस अंदाज को पेश करने के लिए एक बार जोरदार तालियां अमित जी.
ऐंशी रुपये पाव किलो आहे. आणि घावणे पीठ घेतलं तर साठ रुपयाला आहे आणि स्पेशल कुळीत पीठ घेतलं तर ऐंशी रुपये आहे. मालवणी वड्यांचं पीठ पण आहे, ऐंशी रुपयाला आहे. प्रत्येकाची प्राइस लिहिलेली आहे. ही बघा, डांगर पीठ आहे चाळीस रुपयाला आणि आवळा मावा तीस रुपयाला मिळेल. आवळा कॅन्डी पण आहे यांच्याकडे, हे बघा चाळीस रुपयाला आहे. आणि हे चटणी कशी आहे?
ही चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला आहे. आणि मसाले कसे आहेत?
मसाले आपल्याकडे अं, मच्छी मसाला एकशे पंच्याहत्तर रुपये पाव, आगरी म- आग- आगरी मसाला दोनशे रुपये आहे.
एकशे पंच्याहत्तर रुपये पाव किलो मसाला, दोनशे रुपये,
हा, परत हा कोल्हापुरी मसाला एकशे सत्तर रुपये पाव, पाव किलो.
एकशे सत्तर रुपये पाव किलो, पाव किलो,
चिकन मसाला, चिकन मटन मसाला दोनशे रुपये पाव, दोनशे रुपये पाव काश्मीरी मसाला.
दोनशे रुपये पाव किलो. काश्मीरी मसाला दोनशे रुपये पाव किलो आहे.
आणि स्पेशल मालवणी मसाला अं, साडेसातशे रुपये किलो.
सातशे साडेसातशे रुपये किलो आहे, साडेसातशे रुपये किलोने मिळेल.
किलो हा, किलो. आणि असं पाव घेतला तर एकशे ऐंशी रुपये पाव पडणार.
एकशे ऐंशी रुपये पाव किलो. आणि गावठी हळद शंभर रुपये.
शंभर रुपये पाव.
आणि कॅन्डी कसे आहेत?
पाच पाच रुपयाला आहे.
हे पाच पाच रुपयाला आहेत.
हो.
हे बघा, वेगवेगळ्या अशा कॅन्डी आहे त्यांच्याकडे. आंबा पोळी आहे, हे पेरूची आहे ना, पेरू पोळी आहे, चिंच पण आहे यांच्याकडे.
हा, पेरू आहे पेरू.
आणि ही कच्ची कैरी आहे, पाच पाच रुपयाला आहे. आणि या मिरच्या कशा आहेत?
अं, चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला आहेत.
चाळीस रुपये.
आणि हे लाडू
अं, शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव किलो, चाळीस रुपयाला आलेपाक आहे.
चालेल. हो हो.
गावठी पोहे जरी हवे असतील ना तर सत्तर रुपये अर्धा किलो आहेत, मस्त आहेत.
कोणता हवाय? चला.
आणि हे तांदूळ कसे आहेत?
हा सत्तर रुपये अर्धा आहे.
सत्तर रुपये अर्धा किलो. आणि हे साठ रुपये अर्धा किलो.
हा साठ रुपये अर्धा आहे.
आणि खाजा कसे आहेत हे?
हे पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला. आणि लाडू
हे शेवेचे सत्तरला आहेत.
सत्तर रुपये,
अं, शेंगदाणे ऐंशी.
शेंगदाणा ऐंशी रुपये, सत्तर रुपये आणि ऐंशी रुपये.
अं, सत्तर रुपये जाडशे. हा, आणि ऐंशी.
ह्यांच्याकडे ना गावठी कोकम पण आहे, शंभर रुपये पाव किलोने मिळतील. हे बघा, मस्त आहेत. मला मालवणीचा घरगुती गाईचं तूप जरी हवं असेल ना तरी यांच्याकडे मिळते, चारशे रुपये अर्धा किलो आहे. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे तूप आहेत, डबे आहेत, तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला कोकणी मेवा जर हवा असेल ना तर या ताईंच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कोकणी प्रोडक्ट तुम्हाला इथे बघायला मिळतील. पुढच्या स्टॉलला आलोय महाराष्ट्राची अवीट चव म्हणून, आणि यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ना अं, खरवस मिळतील. स्पेशल केसर खरवस आहे, एकशे सत्तर रुपये आहे पाव किलो. हा जगरी खरवस आहे एकशे तीस रुपये पाव किलो. वेगवेगळे शुगर खरवस आहे शंभर रुपये आणि केसर शुगर खरवस आहे दीडशे रुपये. जर तुम्हाला खरवस जर हवा असेल ना तर इथे येऊन तुम्ही घेऊ शकता. पण नेक्स्ट काउंटरला आलोय मुरमुर पापड म्हणून, यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ना पापड बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा,
क्या बात है, क्या बात है.
दिया है.
कुठले कुठले पापड आहेत तुमच्याकडे?
नौजवान थोड़े कम दिख रहे हैं, ज़्यादातर होर्डिंग्स के आगे वाले ही हमारे जो मेहमान आज दादर या मुंबई कर आकर उपस्थित है.
आलू मसाला पापड़ है, चिल्ली गार्लिक पापड़ है, रेड चिली गार्लिक पापड़ है, साउथ पापड़ है, चीज पापड़ है, मक्के का पापड़ है, आलू साबुदाना पापड़ है, नाचनी पापड़ है.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच आमच्या दादरकरांचं, माहीमकरांचं हार्दिक
आणि प्राइस काय आहे?
सबका अलग अलग प्राइस है.
स्वागत आहे. समाजसेवा
किती कितीपासून स्टार्ट आहे?
टू हंड्रेड से स्टार्ट है.
आयोजित अर्थात मिसळ महोत्सव आणि आज हा मानद सन्मानाचा दिवस आणि सन्मानाचं हा आठवं वर्ष, आठ वर्ष ही सेवा आज मिसळ महोत्सवाच्या माध्यमातून दादरकर माहीमकरांसाठी या फाउंडेशनच्या वतीने दिलेली आहे.
दोनशे रुपयापासून. दोनशे रुपयापासून पापड आहे त्यांच्याकडे स्टार्ट आहे. अर्धा किलो दोनशे रुपयाला मिळतील. जर तुम्ही ना हे बघा इथे असे ठेवलेले आहेत, तुम्ही टेस्ट करून पापड घेऊ शकता. जर तुम्हाला पापड जर हवे असेल ना तर या काउंटरला तुम्ही भेट देऊ शकता. आपण आता पुढच्या काउंटरला आलो आहे मोजिटो हब म्हणून.
आजही आपल्या कानावरती ज्यावेळेला पडतात त्यावेळेला खरंच आपल्याला मन भारावून जात असतं, कारण मनाला ही आशा असते की काहीतरी गोड आपल्याला आज ऐकायला मिळेल.
यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ना मोजिटो तुम्हाला बघायला मिळेल. विर्जिन मोजिटो, स्ट्रॉबेरी, किवी असे वेगवेगळे आहे.
आणि शंकर महादेवन अर्थात अदर नॉन महाराष्ट्रीयन असून सुद्धा मराठी गीतांमध्ये अप्रतिम असं प्रेम त्यांचं आहे आणि म्हणून त्यांच्या आवाजात गायलेलं एक सुंदरसं गाणं पुन्हा एकदा आपल्या आहे.
हॉलोविन मोजिटो, स्मोकी मोजिटो. हे बघा, हे जर तुम्ही घेतलेत ना तर हे शंभर रुपयाला आहेत आणि जर हे घेतलेत ना तर हे दीडशे रुपयाला तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला मोजिटोचा आनंद जर घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या काउंटरला जरूर व्हिजिट करू शकता.
काय
तसेच ना यांच्याकडे आहे ना strawberry milkshake, kiwi milkshake, black currant milkshake, cold coffee हे एवढे सगळे पदार्थ यांच्याकडे मिळतात. आता नेक्स्ट काउंटरला आलेला सेलेब्रेशन म्हणून आहे. ह्यांच्याकडे तुम्हाला आहे ना French fries, Korean corn dog, तसेच ना कोरियन कॉर्न डॉग असे वेगवेगळ्या प्रकारे मिळतील. हे बघा इथे असे पदार्थ ठेवलेले आहेत. तसेच मॅशमेलो वगैरे पण आहे. हे कसे आहेत?
One twenty with chocolate.
With chocolate, म्हणजे चॉकलेटमध्ये देणार. एकशे वीस रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि हे कसे आहे? जेली साठ रुपयाला आहे. आणि हे कसे आहे?
Corn dog आहेत वन सेव्हन्टी आहे, फ्रेंच फ्राईज आहेत हंड्रेड.
हे प्राइस आहेत का सगळ्यांची? हे बघा, जर एवढे पदार्थ आहेत त्यांच्याकडे आणि प्रत्येकाची प्राइस लिहिलेली आहे. जर तुम्हाला खायचं असेल ना तर तुम्ही इथे येऊन खाऊ शकता. हे बघा, एवढे पदार्थ त्या तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला जर प- ह्या पदार्थांचा आनंद घ्यायचा तर या काउंटरला तुम्ही जरूर व्हिजिट करा. आता आपण नेक्स्ट आलेलो आहे काउंटरला, डाईट स्टेशन म्हणून आहे. इथे तुम्ही जर डाईट वगैरे जर करत असाल ना तर यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सलाड तसेच ज्यूस वगैरे तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे सलाड आहेत, तसे ज्यूस वगैरे पण आहे त्यांच्याकडे. आणि इथे सगळ्यांची प्राइस लिहिलेली आहे. हे बघा, ज्यूस मध्ये मिक्स फ्रूट आहे, कोकम आहे, आमला आहे, कॅरोट आहे आणि प्रत्येकाची प्राइस पण लिहिलेली आहे इथे. हे बघा, तसेच सूप पण आहेत वेगवेगळे. पालक सूप आहे पंच्याऐंशी रुपयाला, कॅरोट आहे, दुधी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत सूप. तसेच सलाड पण आहेत, प्रत्येकाची प्राइस लिहिलेली आहे. जर तुम्हाला जर खायचं असेल ना तर तुम्ही ह्या काउंटरला येऊ शकता. यांच्याकडे डाईट सलाड आणि ज्यूस तुम्हाला इथे मिळतील. तर आता आपण नेक्स्ट काउंटरला आलेलो आहे. कोल्हापुरी मिसळ आहे हे बघा इथे, आणि इथे पांढरी मिसळ आणि तांबडी मिसळ मिळते. तर बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची मिसळ आहे आणि त्याची प्राइस किती आहे. नमस्कार ताई, आपल्याकडे कुठली मिसळ मिळते?
नमस्कार. आमच्याकडे कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्स्याची मिसळ मिळते.
कोल्हापुरी तांबडा आणि पांढरा मिसळ मिळते.
पांढरा, हो, मटकी मिसळ आहे ती कोल्हापूर, त्याच्यात फेमस कोल्हापुरी तांबडा पांढरा आहे.
जर अं, ही आहे का
त्याच्यामध्ये तुम्हाला हो त्याच्यामध्ये तुम्हाला मिसळ मिळेल तांबड्या रश्श्याची, तांबडी मिसळ, पांढरी मिसळ मिळेल, त्याच्यामध्ये फरसाण मिळेल, कांदा कोथिंबीर, पाव आणि एक गुलाबजामुन.
तांबडी मिसळ, पांढरी मिसळ पण मिळेल, फरसाण, दोन पाव आणि एक गुलाबजाम. काय प्राइस आहे याची?
शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपयाला मिळेल. हे बघा, ही तुम्हाला पूर्ण प्लेट आहे ना, शंभर रुपयाला मिळेल.
क्या बात है. खरं तर ज्यावेळेला मन आपलं प्रेमात असतं त्यावेळेला एक मन उधाण वाऱ्याप्रमाणे बागडत असतं आणि ज्या वेळेला हा उधाणलेला वारा ज्या वेळेला आपण खरंच प्रेमात पडलेला असतो त्यावेळेला हाच वारा आपल्याला माणूस किंवा महिला किंवा पुरुष हा प्रेमात असतात आणि म्हणून हेच ऋणानुबंध प्रेमाचे साकार करण्यासाठी काही गाणी आपल्यासाठी, आपल्या सगळ्या रसिकांसाठी साकार झाले.
तर तुम्हाला जर तांबड्या आणि पांढऱ्या रश्श्याची मिसळ जर खायची असेल ना, तर या ताईंच्या काउंटरला तुम्ही जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या काउंटरचं नाव आहे तानवडेस कोल्हापुरी मिसळ म्हणून. नेक्स्ट काउंटरला आलेलो आहे. हे श्री सिद्धेश्वर मिसळ आणि कढी वडा स्पेशल म्हणून आहे. इथे पुणेरी मिसळ तुम्हाला पुणेरी झणझणीत मिसळ मिळेल. हे बघा, इथे तुम्हाला बघायला मिळेल.
अर्थात वैशाली सावंत यांच्या गोड आवाजात गायलेलं एक सुंदरसं गाणं पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या सुंदरसं गोड ऐकायचं.
इथे सिद्धेश्वर स्पेशल कढी वडा आहे, हा शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल. तसेच मटकी मिसळ आहे. हे बघा, अशी प्लेट येणार, मटकी आहे, मिसळ आहे, पापड आणि दोन पाव येणार आणि जिलेबी पण ठेवलेली आहे. ही पण तुम्हाला शंभर रुपये प्लेट आहे. तसेच दही मिसळ पण आहे. हे बघा, ही अशी पूर्ण प्लेट आहे, ही एकशे वीस रुपयाला आहे आणि समोर त्यांनी प्राइस पण लिहिलेली आहे. तसेच स्पेशल मिसळ पण आहे यांच्याकडे, ती एकशे तीस रुपयाला मिळेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला मटकी आहे, ते दोन प्रकारचं फरसाण येईल, पापड येईल, बटाट्याची भाजी आहे, मूग आहे, जिलेबी आणि दोन पाव येतील. हे बघा, ही स्पेशल मिसळ आहे, एकशे तीस रुपयाला मिळेल. जर तुम्हाला जर याचा आनंद जर घ्यायचा असेल ना, तर या ताईंच्या काउंटरला तुम्ही जरूर व्हिजिट करा. यांच्या काउंटरचं नाव आहे सिद्धेश्वर मिसळ म्हणून. कोल्हापुरी चुलीवरची माठातली मिसळ आहे आणि कटवडा पण आहे यांच्याकडे. हे बघा, या तऱ्हेने वडा आहे आणि इथे मिसळ आहे. हे बघा, अशी माठातली मस्त अशी गरम गरम मिसळ तुम्हाला इथे आलात ना तर खायला मिळेल. काय प्राइस आहे, कशी आहे?
शंभर रुपये फक्त मिसळ आणि कटवडा एकशे वीस.
शंभर रुपये प्लेट आहे.
पण कोल्हापूर
आपल्या मिसळ प्लेटमध्ये काय काय येते?
मटकी येतो आपल्या ह्याच्यात, बटाटा येतो, शेव चिवडा आपला कोल्हापूरचा आहे प्रॉपर. हे बघा,
असा चेव चिवडा पण येणार,
तो मुंबईत कुठेच भेटणार नाही तुम्हाला. आणि कटवडा हवा असेल तर वडा सेपरेट येतो, त्याचे वीस रुपये एक्स्ट्रा.
तीस रुपये एक्स्ट्रा. कट वडा हवा असेल तर तीस रुपये एक्स्ट्रा घेऊ.
आणि घरगुती आपला मसाला आहे सगळा मिसळचा.
तर तुम्हाला खायचं असेल ना कोल्हापुरी मडक्यातला म- मिसळ आणि कटवडा, तर तुम्ही यांच्या काउंटरला जरूर व्हिजिट करा. आपण नेक्स्ट काउंटरला आलोय खानदेशी मिसळ हाऊस म्हणून. यांच्याकडे आहे ना खानदेशी पद्धतीची मिसळ तुम्हाला मिळेल. हे बघा, या तऱ्हेने प्लेट आहे, मिसळ आहे, फरसाण आहे, मटकी आहे, दोन पाव आणि कांदा आणि लिंबू येणार. ही शंभर रुपयाला तुम्हाला प्लेट मिळेल. जर तुम्हाला या मिसळीचा आनंद घ्यायचा असेल तर या ताईंच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. आपण नेक्स्ट काउंटरला आलोय विठू माऊली मिसळ म्हणून आहे. यांच्याकडे नाशिक आणि पुणेकरांची अशी स्वाद असलेली झणझणीत अशी मिसळ तुम्हाला इथे मिळेल. हे बघा, यांच्याकडे स्पेशल काळा रस्सा, तांबडा रस्सा, स्पेशल दही मिसळ, तुपातील मिसळ, काळा रस्सा, तुपातील मिसळ, वेगवेगळे मिसळ यांच्याकडे आहेत. हे बघा, अशी कॉम्बो मिसळ पण आहे. या पद्धतीने तुम्हाला मिसळ मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर एकाच थालीमध्ये जर नाशिकची पण मिसळ खायची आहे आणि पुण्याची, तर दोन्ही हे बघा, हे नाशिकची मिसळीचा रस्सा आहे आणि हा पुणेरी मिसळीचा रस्सा आहे. बरोबर मूग, फरसाण, दोन पाव, पापड, दही आणि कांदा लिंबू. हे बघा, ही कॉम्बो मिसळ आहे. ही कितीला आहे?
एकशे ऐंशी ला.
एकशे ऐंशीला.
एकशे ऐंशी रुपयात तुम्हाला ही मिसळ, ही थाली पूर्ण मिळेल. तर तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. तुम्हाला तांबडा रस्स्याची थाली जर खायची असेल ना, हे बघा तांबडा रस्सा आणि बाकीचं सेम आहे, ही तुम्हाला ना शंभर रुपयाला मिळेल. आणि काळ्या रस्स्यावाली जर घेतली ती पण तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. जर तुम्हाला हे जर खायचं असेल ना तर या ताईंच्या विठू माऊली मिसळ का काउंटरला तुम्ही जरूर व्हिजिट करा. मित्रांनो, आता आपण नेक्स्ट काउंटरला आचरेकर मालवणी मिसळ वडे आहे, कणकवलीचं आहे.
आणि अर्थात फिल्म गोलमाल कॉमेडी चित्रपट, त्यातलं गाणं होतं. आणि दुसरं गाणं कुठल्या चित्रपटातलं माहिती तुम्हाला?
हे बघा, ह्यांच्याकडे ना मिसळी बरोबर तुम्हाला वडे पण मिळतील.
आवाज आला तुमचा. अच्छा, जाबाज.
दादा, ही कशी प्लेट आहे?
हेमा मालिनी यांच्यावरती चित्रित केलेलं सुंदरसं गाणं.
मालवणी वडे आणि मिसळ आहे. पावाला ऑप्शन आहे. हेल्दी प्रकार आहे थोडा.
आणि यानंतर
वड्यांबरोबर मिसळ थोडा नवीन कन्सेप्ट आहे.
हा,
आणि मिसळ पण मिक्स कडधान्याची आहे.
मराठी गीतांची रणरागिणी म्हटलं तरी चालेल.
सफेद वाटाणे, लाल चणे, मूग मटकी आहे त्याच्यामध्ये.
मिक्स आहे,
महाराष्ट्रातल्या प्रत्येक रसिकांना ज्या गीतावरती, ज्या नृत्यावरती प्रेम खूप सर्वात जास्त,
हा, त्याच्यामध्ये स्वीटमध्ये जिलेबी येणार, पापड येणार, सोलकढी येणार. वन फिफ्टी.
मस्त आहे. हे कॉम्बिनेशन जरा काहीतरी वेगळं आहे.
ते गीताचं नाव वीर रसाबरोबर
हा, थोडासा वेगळा.
काय प्राइस आहे याची?
शूर रसाने जन्म घेतला.
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. आणि हे मिसळ कसे आहे?
लोकांच्या ओठी शब्द उमटले, तू ग कोणाची सुंदरी, तू ग कोणाची
ही शंभर रुपये रेग्युलर मिसळ, शंभर रुपये.
नॉर्मल रेग्युलर आहे.
सुंदरी मदन मंजरी, नाही पाहिली तुझ्या परीने.
रेग्युलर मिसळ घेतलीत ना तर शंभर रुपयाला आहे. काहीतरी वेगळा कॉन्सेप्ट आहे.
तमाशा
जर
हा.
तमाशा म्हटलं की आठवते ती ढोलकीची थाप, कुंकणाचा नाद आणि अभंगाच्या रसिकांची दाद.
तुम्हाला जर खायचं असेल ना तर या दादांच्या स्टॉलला तुम्ही जरूर व्हिजिट करा. या दादांच्या स्टॉलचं नाव आहे आचरेकर स्पेशल मालवणी थाली.
ढोलकीच्या थापाशी अदाकारीच्या रसिकांची.
एक काउंटरला आलो आहे माऊली मिसळ म्हणून. इथे तंदूर मिसळ मिळते. हे बघा, अशी मडक्यामध्ये असते, स्मोक देतात.
खोबरा आणि बटर स्मोक फ्लेवर
अं, काय प्राइस आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. हे बघा, या टाईपमध्ये मिसळ असणार आहे, आतमध्ये स्मोक देणार. हे बघा, मस्त आहे. हे बघा, या टाईपमध्ये अशी स्मोक देऊन तुम्हाला असे फ्लेवर येईल त्याच्यामुळे स्मोकचा.
पहिली होईल या कार्यक्रमाची जी बैठकीची लावणी, त्याच भावना अर्थात भक्तिभावना सादर करण्यासाठी येते तालुक्यातील पप्पी.
काय शंभर रुपयाला? शंभर रुपयाला ही तुम्हाला ना शंभर रुपयाला मिळेल. हे बघा, मस्त आहे एकदम. तर तुम्ही जर तुम्हाला खायचं असेल ना तर या दादांच्या काउंटरला जरूर व्हिजिट करा. यांच्या काउंटरचं नाव आहे माऊली मिसळ म्हणून. आपल्या पुढच्या काउंटरला शिवशक्ती फास्ट फूड म्हणून आहे. यांच्याकडे ना मसाला पापड, कोथिंबीर वडी, आळूची वडी, तसे जे बघा मसाला पापड वगैरे वेगवेगळे पापड आहेत असे. ताई, अळूवडी कशी आहे? शंभर रुपये. किती पीस येतात शंभरला? बारा पीस येतात शंभरला. आणि हे कसे आहे?
शंभर रुपये प्लेट, दहा पीस.
कोथिंबीर वडी शंभर रुपये प्लेट आहे. याच्यात किती येतात? दहा पीस येणार तुम्हाला. गुलाबजाम कसे आहेत? वीस रुपयाला एक आहे. आणि हे वीस रुपयाला एक आहे. तर जरी हवे असेल ना तर पन्नासला दोन येणार. आणि पापड कसं आहे? शंभर रुपये. मसाला पापड हवे असेल ना तर शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला जर जर खायचं असेल ना तर ह्या ताईंच्या काउंटरला जरूर भेट करा. यांच्या ताईंच्या काउंटरचं नाव आहे शिवशक्ती फास्ट फूड म्हणून. मित्रांनो, जर तुम्ही मिसळ प्रेमी असाल ना तर तुम्ही ह्या महोत्सवाला जरूर या. ह्यांच्याकडे इकडे आहे ना वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये भरपूर मिसळ आलेल्या आहेत. पुणेरी, नाशिक, मटक्यातली मिसळ, स्मोक मिसळ, वेगवेगळ्या मिसळ आलेल्या आहेत. तर तुम्ही मिसळ प्रेमी असाल तर इथले खाण्यासाठी जरूर या आणि इथल्या पदार्थांचा आस्वाद घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.